तो चलिए शुरू करते हैं।
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत M two Unit four First Order Ordinary Differential Equation. त्यात फर्स्ट इम्पॉर्टंट टॉपिक आणि इझी टॉपिक आहे एक्झॅक्ट डिफरन्शियल इक्वेशन. हा फाईव्ह मार्क्स किंवा फोर मार्क्सला विचारला जातो. तर मी त्याचे सॉल्व कसा करायचा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतो. खूप इझी आहे, नक्की लक्ष देऊन बघा, तुम्हाला खूप इझी वाटेल. तर फर्स्ट बघा, जे एक्झॅक्ट डिफरन्शियल इक्वेशन आहे ते कोणत्या फॉर्ममध्ये असतं? M D X plus N D Y या फॉर्ममध्ये असतं. ओके, तर आपण स्टेप वन बघू सॉल्व कसं करायचं. आता जे पहिलं एक्झाम्पल असेल, सपोज त्यांनी एक्झाम्पल दिलं तर त्याला याशी कम्पेअर करायचं, एमची व्हॅल्यू काढायची आणि एनची व्हॅल्यू काढायची. जी डी एक्सला खेटून जी व्हॅल्यू असेल ती एमची व्हॅल्यू असणार आहे आणि जी डी वायला खेटून जी व्हॅल्यू असणार आहे ती एनची व्हॅल्यू असणार आहे. आता बघा, स्टेप वनमध्ये मी काय करतो, चेक the एक्झॅक्टनेस. एक्झॅक्टनेस आपण चेक करू. Daba M upon daba Y. आता जो एम आहे त्याला मी विथ रिस्पेक्ट टू वायचं डेरिव्हेटिव्ह घेतो आणि जो डॅबा एन आहे त्याला विथ रिस्पेक्ट टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह घेतो. याच्या डेरि दोन्ही डेरिव्हेटिव्ह जर सेम असेल, म्हणजे value of daba M upon daba Y and daba N upon daba X, तर दोन्ही इक्वल आल्या तर इक्वेशन एक्झॅक्टनेस आहे. हे जर दोन्ही इक्वल नसेल तर इक्वेशन एक्झॅक्टनेस नसणार आहे. हां, आणि जर एक इक्वेशन एक्झॅक्ट आलं त्यानंतर आपल्याला जनरल सोल्युशन फाइंड करायचं. जनरल सोल्युशन कसं फाइंड करायचं? Integration of M D X. इथे जी वायची टर्म असणार आहे ती कॉन्स्टंट असणार आहे, म्हणजे ती इंटिग्रेशनच्या बाहेर येणार आहे. आणि नंतर काय, terms of N not containing X, जी एनची टर्म आहे त्यात एक्स नको आहे आपल्याला, जी एक्स असेल ती टर्म घ्यायचीच नाही. नंतर जी वायची टर्म असेल ती घ्यायची आणि त्याचं इंटिग्रेशन घ्यायचं. तर चला आपण खाली एक्झाम्पल बघू. आता मी इथं इथं मी फर्स्ट स्टेप काय करतो आणि मी कम्पेअर करतो, compare M D X plus N N D Y equal to zero. आता बघा, एम इक्वल टू काय आलं माझं, one plus X Y square and N is equal to काय आला, one plus X square Y. Derivative घेतो, आपल्याला एक्झॅक्टनेस चेक करायचं आहे कशाबरोबर, daba daba M upon daba Y. आता मी इथे घेतो daba M upon daba Y with respect to Y, म्हणजे बाकी जे वाय सोडून जे दुसरे व्हेरिएबल असतील ते काय असतील, कॉन्स्टंट असणार आहे. मग इथं वनचा डेरिव्हेटिव्ह काय येईल, झिरो झिरो.
plus x constant, याचा काय येईल? टू एक्स आणि वाय, वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह टू वाय. ओके, तर आता नेक्स्ट काय आहे? डॅबा एन अपॉन डॅबा, याला विथ रिस्पेक्ट टू एक्सने डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. ओके, आता बघा, विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे वनचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? Zero. With respect to x म्हणजे वाय का असेल इथं? कॉन्स्टंट, बरोबर. आता इथं प्लस एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह टू एक्स आणि वायचा काय असेल? वाय. ओके, बघा, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह वन असतो, पण इथं मल्टिप्लिकेशनला वायच येणार आहे. आता इथं टू एक्स वाय, इथं टू एक्स वाय, म्हणजे दोन्ही व्हॅल्यू डॅबा एम अपॉन डॅबा वायची व्हॅल्यू टू एक्स वाय आली आणि डॅबा एन अपॉन डॅ डॅबा एक्सची व्हॅल्यू काय आली? टू एक्स वाय आली. या दोन्ही सारख्या आल्या, म्हणजेच काय? डॅबा M upon डॅबा y equal to डॅबा N upon डॅबा x. आता बघा, दोन्ही इक्वेशन म्हणजे दोन्ही व्हॅल्यू सेम आल्या. आता त्यानंतर स्टेप सेकंड काय करायची आपल्याला? जनरल सोल्युशन काढायचं आहे. सोपं आहे, खूप इझी आहे जनरल सोल्युशन. ते बघा कसं जनरल सोल्युशन काढायचं, कसा फॉर्म्युला आहे? एम डी एक्स प्लस नंतर इंटिग्रेशन इथं एन डी वाय, इथं एक्सच्या टर्म घ्यायच्या नाही, इथं x free from x free, okay, आणि इक्वल टू सी करायचं आपल्याला. इथं वाय कॉन्स्टंट असणार आहे. बघा फॉर्म्युला मी तुम्हाला वर दाखवतो. फॉर्म्युला बघा, M integration M d x, तर वाय कॉन्स्टंट, त्याच्यानंतर इथं term of a N not containing x, म्हणजे एक्सच्या टर्म घ्यायच्या नाही आणि इंटू डी वाय, बरोबर. आता मी तुम्हाला सोडून दाखवतो कसं करायचं. आता जे हे पहिलं इक्वेशन आहे एमचं, हे बघायचं, हे आणि हे बघितलं तर चला इक्वेशन आपण राईट करू. वाय कॉन्स्टंट घ्यायचं इथं, तर जो वाय आपण आधी राईट करून घेऊ equation into first integration of M म्हणजे काय येईल इथं? One plus x y square, बरोबर ना? <coughs> नंतर बघा, आणि इथं नेक्स्ट टर्म बघा. आता इथं ने नेक्स्ट टर्म काय, इथं एनचं इंटिग्रेशन घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर. इथं मी वाय कॉन्स्टंट लिहितो म्हणजे तुम्हाला समजेल, बरोबर. तर बघा नंतर तर एन आहे, आता इथं एन काय? One plus x square y. आता ही एक्सची टर्म घ्यायची नाही, पण एक्सला जोडून जी टर्म आली ती पण सुद्धा कन्सिडर नाही करायची आपल्याला. काय मी एक्सची टर्म इथं आपल्याला घ्यायची नाही आहे, पण एक्सला जोडून जी पण टर्म आलेली ती पण नाही घ्यायची. मग आता इथं काय उरलं? फक्त वन. मग वन इंटू डी वाय, बरोबर ना, इक्वल टू सी. आता मी इंटिग्रेशन घेतो. आता वाय इथं कॉन्स्टंट आहे म्हणजे वाय बाहेर येईल. ओके, इंटिग्रेशन वन मल्टिप्लाय करून घेतो, वन डी एक्स प्लस नंतर integration x d x plus integration one d y, बरोबर.
आता मी इंटिग्रेशन काढतो. बघा मी कसं इंटिग्रेशन काढतो. तर y square plus x one x one d एक्सचं integration काय येतं? वन. बघा, त्यानंतर त्यानंतर इथं काय plus integration of x square. X स्क्वेअरचं integration काय असतं? X square upon two. Okay, आणि प्लस आता वन वनचं one into d y, D वायचं काय येईल? इथं वन आहे म्हटल्यावर इथं काय येईल? वाय इक्वल टू सी. हे झालं तुमचं solution. This is the require general solution of the exact differential equation. So खूप सोपं आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघू. आता नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला d y d y by d x equal to x plus y minus two आणि y minus x minus two. आता हे जे इक्वेशन आहे हे आपल्याला ह्या फॉर्ममध्ये नाही देईल. आता ते असं अपॉनच्या फॉर्ममध्ये दिले, त्यावेळेस काय करायचं? इथं क्रॉस मल्टिप्लाय करायचं. बघा, असं जर इक्वेशन आलं, इथं क्रॉस मल्टिप्लाय करायचं दोघांचं. मग आता मी क्रॉस मल्टिप्लाय करतो, काय येईल? X plus y minus two into d x, बरोबर, प्लस आता मी हे जे इक्वेशन याला क्रॉस मल्टिप्लाय काय येईल? Y minus x minus four into d y, बरोबर. आता मी कम्पेअर करतो याला. हे कम्पेअरचा आपला फॉर्म्युला काय? M d x plus N d y equal to zero. आता एमची व्हॅल्यू काय येते? एमची व्हॅल्यू काय आली? X plus y minus two and एनची value काय आली? Y minus x minus four, बरोबर ना? चला, आता आपण एक्झॅक्टनेस चेक करू. Daba M upon daba y याची व्हॅल्यू काय ती बघा. आता एक्स इथं कॉन्स्टंट आहे, म्हणजे याचं इंटिग्रेशन काय येणार आहे? वन, बरोबर ना? इंटिग्रेशन काय येईल? वन. आता इथं वाय वायचा डेरिव्हेटिव्ह काय येतो? वायचा वायचा डेरिव्हेटिव्ह काय येईल? वन, झिरो येईल कॉन्स्ट, कारण विथ रिस्पेक्ट टू वाय काय येतो? वन. वन मायनस इथं कॉन्स्टंट, इथं इथं काय होणार आहे? झिरो. आणि इथं कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह काय असतो? झिरो. मग इथं काय येईल? फक्त वायचा वन. ओके. त्यानंतर daba N upon daba x with respect to x. आता याचं <clears throat> विथ रिस्पेक्ट टू एक्स आहे, बरोबर? विथ रिस्पेक्ट टू एक्स आहे. आता इथं बघा, इथं दोन्हीकडं मायनस आहे. मी मायनस साईन कॉमन घेतो आधी. इथं मी मायनस साईन कॉमन घेतो. बघा, मायनस साईन कॉमन घेतला, y mine pl minus y plus x plus four. आता इथं x with respect to x म्हणजे एक्सचा डेरिव्हेटिव्ह इथं काय येणार? वन येणार आहे. मग बाकीचे हे जे असणार आहे हे काय कॉन्स्टंट आहे, याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? झिरो असणार आहे. आता इथं एक्स आहे म्हणजे इथं काय आला? वन. ओके. इथं बघा, इथं वाय होता, इथं एक्स, इथं टू होता. हे जे कॉन्स्टंट आहे यांचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? झिरो. आणि वायचा काय असणार आहे? वन. मी इथं वन घेतला. तर चला, म्हणजे एक्झॅक्टनेस काय आलं? दोन्हींच्या व्हॅल्यू सेम आल्या, म्हणजे daba M upon daba Y equal to daba N upon daba X, दोन्ही इक्वल आल्या. म्हणजे काय? Exact differential equation, exact differential equation. आता हे बरोबर आलं. आता सेकंड स्टेप आपल्याला काय करायची आहे? जनरल सोल्युशन घ्यायचं आहे. जनरल सोल्युशन याचा फॉर्म्युला काय आहे? Integration M D X plus integration N D Y equal to C. आता इथं वाय कॉन्स्टंट, इथं एक्स फ्री फ्री म्हणजे एक्सच्या टर्म कन्सिडर नाही करायच्या. आता बघा, एम डी एक्स, एमचं इक्वेशन काय? M X plus Y minus two. आता मी इक्वेशन राईट करून घेतो, X plus Y minus two. त्याच्यानंतर मी कॉन्स्टंट बाहेर काढतो, बरोबर? प्लस त्याच्यानंतर इथं एक्सच्या टर्म नाही घ्यायच्या, म्हणजे इथं आता एक्सची टर्म नाही घ्यायची, म्हणजे इथं काय येईल? मायनस वाय, इथं काय येईल? Minus Y plus four into D Y, बरोबर ना? चला, आता एक्झाम्पल आपण सॉल्व करू. इथं वाय कॉन्स्टंट आहे, म्हणजे वाय वाय बाहेर येईल, वाय बाहेर आला इथं. नंतर x x into D X minus two into D X, कारण टू इथं टू आहे, म्हणजे इथं इंटू वन डी एक्स असेल. ओके, इंटिग्रेशन तुम्हाला माहीत असणार आहे. ओके, प्लस त्यानंतर इथं minus y minus y into D Y plus four into, आपण डी वायमध्ये मल्टिप्लाय केला, इंटू परत डी वाय, सॉरी इथंच चुकलं, इथं plus four into D Y. चला, एक आन्सर काढू. वाय एक्सचं इंटिग्रेशन काय असणार आहे? X square upon two minus इथं काय two integration of D X काय असतो? टू, इथं एक्स असतो, कारण इथं वन वन डी एक्सचा इंटिग्रेशन काय असतो? एक्स. प्लस मायनस वाय स्क्वेअरचा इंटिग्रेशन काय येईल? आता इथं मी मायनस करून घेतो आधी. मायनस इथं काय येईल? मायनस आधी साईन दिली. इथं काय येईल इंटिग्रेशन? वाय डी वायचं इंटिग्रेशन काय येतं? वाय स्क्वेअर अपॉन टू, इथं फोरचा काय येईल? Four y equal to C. हे आलं तुमचं differential equation, general solution of differential equation. खूप इझी आहे आणि खूप सिम्पल आहे. फक्त तुम्हाला या दोन स्टेप लक्षात ठेवायच्या आहे. इथं काय daba M upon daba Y equal to daba N upon daba, त्यांचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. दोन्ही इक्वल आले तरच एक्झॅक्ट, नसल आले तर तिथंच थांबून घ्यायचं. ते एक्झॅक्टनेस नाही, ते दुसरं काहीतरी टाईपाचं इक्वेशन असेल. त्याच्यानंतर जर दोन्ही इक्वल आले तरच आपल्याला जनरल सोल्युशन काढायचं, एवढं लक्षात ठेवा. खूप इझी आहे. तुम्हाला फाईव्ह मार्क्स आणि फोर मार्क्स पासिंगसाठी खूप इझी आहे एक्झाम्पल. तर हे जे एक्झाम्पल आहे तुम्ही सॉल्व करा. अजून भरपूर टाईपचे एक्झाम्पल पी वाय क्यू बघा, ते अजून सॉल्व करा, जमून जाईल तुम्हाला काय. ओके, पेपरसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.